Easy education, Bandopant Naikwadi foundation आणि we care, माझे दोन्ही व्यासपीठावरील मित्र पाटील साहेब आणि Kalokhe sir, Shalmali Ralmale madam, Naikwadi madam, Dhond साहेब, किशोर शहा आणि त्यांची टीम, आणि आज आपण हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व माझे बालमित्र आणि बंधू भगिनींनो, खरं तर अध्यक्ष भाषण आहे म्हणजे गृहीत धरलेलं आहे की लगेच संपवायचं आहे, संपवणार पण आहे. पाटील सरांनी आणि शाल्मली मॅडमनी मला वाटतं जवळपास सगळ्याच अंगांना स्पर्श केलेला आहे आणि आपल्यासमोर एक चित्र उभं केलेलं आहे की स्पर्धा परीक्षा म्हणजे काय, त्यातून निर्माण होणारा ताणतणाव असेल किंवा यश असेल, हे दोन्ही कशी पचवायची किंवा त्या दोघांचा कसा उपभोग घ्यायचा आणि पुढं जायचं. मला वाटतं की याच्यासाठी आपल्याला, आणि शाल्मली मॅडम त्याच्याशी निश्चित सहमत होतील, की तीन गोष्टींची गरज असते. एक तर ज्या विषयात आपण प्रावीण्य संपादन करतो, म्हणजे खास करून ही नवीन जी पिढी आहे, लहान मुलं जी आहेत ती आणि त्यांच्या पालकांसाठी आहे की त्या एखाद्या विषयात आपण विशेष प्रावीण्य मिळवतो, मग तो डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, ड्रायव्हर असेल, क्लीनर असेल किंवा साधा कुठलाही ट्रेड करणारी व्यक्ती असेल, त्याचा हार्ड स्किल काय आहे. दुसरा विषय येतो की सॉफ्ट स्किल, म्हणजे की जे नेतृत्व गुण आहेत किंवा व्यवस्थापन कौशल्य आहे किंवा मॅडमनी उल्लेख केल्याप्रमाणे इमोशनल इंटेलिजन्स किंवा इमोशनल कोशंट आहे, हे सगळं सॉफ्ट स्किलमध्ये मोडतं. आणि तिसरं आणि महत्त्वाचं जे आहे की जे आपल्या सगळ्यांना गरज असते, हे फक्त मी म्हणून आपण चालत नाही, मी आणि माझं घर किंवा माझं कुटुंब, तर याच्या पलीकडे जाऊन एक काहीतरी या जगात गोष्ट आहे, ते म्हणजे सोशल स्किल्स, म्हणजे माझ्या आजूबाजूच्या समाजाचं भान ठेवणं. आणि हे कौशल्य ज्याला येतं, हे तिन्ही कौशल्याचा संगम झाला की मॅडम आपण दोघांनी सांगितलेल्या गोष्टी निश्चितच त्याच्यातमध्ये कव्हर होतात. आणि हे प्रमाण मानून मी जी काही माझी पब्लिक सर्व्हिस केली आत्तापर्यंतची 1987पासून ते 2022पर्यंत, ती यातल्या प्रत्येक गोष्टीचा वापर मी केला आहे. मगाशी सांगितलं या ठिकाणी उल्लेख करताना की देवदूत म्हणून काम केलं. देवदूत वगैरे काही नाही, ठीक आहे, विशेषणं आपण एखाद्याला लावू तेवढी थोडी असतात, पण याच्यामध्ये माझं सोशल स्किल होतं आणि माझा इमोशनल इंटेलिजन्स होता, तो मी वापरला. तो वापरल्यामुळं काय झालं की लोक माझ्याजवळ आले, मी लोकांच्या जवळ गेलो. मी जर माझं नुसतंच हार्ड स्किल म्हणजे मला जे पब्लिक पॉलिसीचं स्किल आहे ते वापरलं असतं तर माझ्याजवळ लोकं आली नसती किंवा मी लोकांच्या जवळ गेलो नसतो. तर मला या राहिलेल्या दोन स्किलनं याचा वापर केल्यामुळं मी लोकांचे प्रश्न चांगल्या पद्धतीनं सोडवू शकलो. आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये म्हणजे मला माहीत नाही की कोल्हापूरचा जिल्हाधिकारी मला शासनानं केलं की काही अज्ञात शक्तीने मला कोल्हापूरचा जिल्हाधिकारी त्या दरम्यान केलं की जो hardest period of the total maybe जेव्हापासून कलेक्टरशिप स्थापन झाली तेव्हापासूनच्या आत्तापर्यंतच्या सगळ्यात जास्त अवघड कालावधी असेल तर मी 19 ते 21च्या दरम्यान 2.75 वर्ष 3 वर्ष केलेल्या कामाचा कालावधी होता. कारण सुरुवातीला आलो त्यावेळी लोकसभा इलेक्शन झाले, लोकसभा इलेक्शन्स नंतर ध्यानी मनी नसताना म्हणजे कोल्हापूरला पुराची सवय असताना सुद्धा 2019चा साधारण 28, 29, 30 जुलै ते 10 ऑगस्ट 2019 या कालावधीचा महाप्रलयकारी पूर येऊन गेला. त्यातून थोडं कुठेतरी सावरतोय तर लगेच मार्चमध्ये, मार्च 20ला कोविड सुरू झाला. आणि इतकी भयानक परिस्थिती होती, इतकी भयानक परिस्थिती होती की नॉर्मल केसमध्ये मी जर माझं कौशल्य वापरलं नसतं, जी काय मी म्हणतोय माझे सॉफ्ट स्किल्स होते आणि माझे सोशल स्किल्स होते, ते जर वापरले नसते की जे मला आत्तापर्यंतच्या माझ्या पब्लिक सर्व्हिसमुळे मिळालेले होते किंवा काही माझ्या अंगभूत पण असतील माझ्यामध्ये, माहीत नाही मला, पण ते मला वापरावे लागले किंवा कळत न कळत ते वापरले गेले. आणि त्याच्यामुळं काय झालं की ह्या ज्या आपत्ती आहेत त्या आपत्तीची सामना करण्याचं बळ माझ्यात तर आलंच आलं, पण लोकांमध्ये सुद्धा आलं. मी याचं उदाहरण सांगतो की आपला पूर आला, जवळपास 380, आपल्याकडे 1204 वगैरे गावं आहेत, 380 गावामध्ये हा थोड्याफार प्रमाणात पूर आला होता. त्यापैकी 25 ते 30 गावं तर पूर्ण पाण्याखाली गेली होती. मग काही ओढ्याच्या पुरानं गेली, काही वेगवेगळ्या आपल्या 13 नद्या आहेत त्यांच्या पुरामुळं अफेक्ट झाली. जवळपास 1 लाख फॅमिलीज अफेक्ट झाल्या होत्या. 1 लाख हेक्टर जवळपास पिकाखालचं क्षेत्र अफेक्ट झालं होतं. बघा, 1 लाख फॅमिली म्हणजे एका फॅमिलीमध्ये 4 ते 5 लोकं धरली तर किमान 5 लाख लोकं अफेक्ट झाली होती. आपली लोकसंख्या जवळपास 38,76,000 वगैरे आहे, म्हणजे समजा 40 लाख धरा. हे 5 लाख लोकं याच्यामुळे प्रभावित झाली होती. तेवढीच या प्रत्येक कुटुंबातली ॲनिमल कॅटल जे आहेत ती सुद्धा प्रभावित झाली होती किंवा त्यांनाही याचा फटका बसला होता. 20-25 गावं पूर्ण पाण्यानं वेढली होती. माणसं जीव मुठीत घेऊन एकतर ज्याचं स्लॅबचं घर होतं तो स्लॅबवर होता किंवा माळ्यावर चढून राहिली होती आणि खालून विंचू साप त्यांना दिसत होते. सकाळच्या 10 दिवस चाललं होतं हे, एखादा दुसरा दिवस नाही, 10 दिवस चाललं होतं. प्रातर्विधीला जायचं सुद्धा अवघड झालं होतं, कारण खाली साप आणि विंचू फिरत होते. तर अशा महाभयंकर पुरामध्ये सुद्धा आपण कोल्हापूरकरांनी मी केलेल्या आव्हानाला जी साथ दिली, हे मला एकट्याला शक्य होतं का? नाही. माझ्या यंत्रणेला शक्य होतं का? नाही. किती लोक मी वापरू शकलो असतो सगळ्या डिपार्टमेंटची, महसूल असेल, RDD असेल, हेल्थ असेल किंवा इतर PWD असेल, इरिगेशन असेल, 1000, 2000, 3000 लोक मी आमच्या डिपार्टमेंटची असतील किंवा 5000 लोक सगळे कर्मचारी असतील, शिक्षक वगैरे धरून अजून थोडे असतील. एवढ्या लोकांचं हे काम नव्हतं. ते हे काम कोणाचं होतं? तर इथल्या राहणाऱ्या नागरिकांचं आणि जे या पुरामुळे बाधित झालेले होते त्यांच्याशी एकमेव होऊन, एकरूप होऊन काम करायचं होतं. त्याच्यावर मी पहिलं काम काय केलं असेल तर या पुराविषयी लढायला लोकांना पब्लिक पार्टिसिपेशन करायला प्रवृत्त केलं. मग मी एकटा राहिलो नाही, माझी यंत्रणा एकटी राहिली नाही. एक आपल्यापैकी बऱ्याच जणांनी यामध्ये काम केलंय की त्यावेळी NGOजने आणि कोल्हापूरकरांनी जे काम केलं, म्हणजे धैर्यप्रसाद सारख्या ठिकाणी आपण कोऑर्डिनेशन करत होतो, तिथं ही तरुण मुलं मला काम द्या, मी काहीतरी काम करणार आहे, मी काहीतरी मदत करणार आहे असं म्हणून प्रत्येकजण त्या ठिकाणी येत होता. आणि मग ते काम देणं, त्याचं मॉनिटरिंग करणं हे गावागावात सुरू झालं.
मला काही करावं लागलं नाही, मी देवदूत वगैरे बिलकुल नव्हतो, पण मला लोकांना सोबत घेऊन काम करायचं होतं आणि त्या ठिकाणी माझं इमोशनल इंटेलिजन्स असेल किंवा सोशल स्किल्स असतील ते कामाला आले. आणि सगळे कोल्हापूरकर जणू काय माझंच काम आहे. ज्या ज्या ठिकाणी आतापर्यंत आपत्ती आली, मग तो पूर असेल किंवा भूकंप असेल किंवा इतर कुठलीही आपत्ती असेल, भूकंप झाला तर तो क्षणाचा असतो, पण पूर 10-10 दिवस राहतो आणि 10-10 दिवस एखाद्या समाजाला जर आपत्तीचा सामना करावा लागला तर पहिलं काय होतं की पहिलं प्रशासनाच्या विरुद्ध जे काही शासन आहे त्याच्या विरुद्ध आंदोलन सुरू होतं की शासन काही करत नाही, शासन मदत देत नाही. ही भावना लोकांच्या मनात होती, ती चूक नसते. त्यांना जो त्रास सहन करायला लागत असतो त्याच्यामुळे त्यांच्याकडची ती रिॲक्शन असते. पण मला सांगायला अभिमान वाटतो आणि त्यात कोल्हापूरकरांचा अभिमान वाटतो की या दरम्यान कोविड असेल किंवा पूर असेल, एकही आंदोलन झालं नाही, एकही आंदोलन झालं नाही. एवढी लोकं. आणि हेही अभिमान आहे की या दरम्यान ठीक आहे जनावरं काही मेली, पण बंडा साळोखे आणि त्यांच्या टीम्स आहेत त्यांना माहिती आहे, या पुरामुळं डायरेक्ट पुरामध्ये वाहून गेले असे एकही मृत्यू झाला नाही, एकही मृत्यू झाला नाही. आणि याचं कारण काय होतं की या सगळ्या लोकांना मी त्यांचे सोशल स्किल्स, माझे सोशल स्किल्स, त्यांचा इमोशनल इंटेलिजन्स, माझा इमोशनल इंटेलिजन्स किंवा त्यांचे नेतृत्वगुण हे सगळं वापरायला लावण्याच्या बरोबर माझं जे काम होतं, जे माझे हार्ड स्किल्स होते, मग माझे हार्ड स्किल्स काय होते? माझे हार्ड स्किल होते की पूर आला, ठीक आहे, आता पूर आला म्हणून पळून जायचं का किंवा सगळं देवाच्या भरोश्यावर सोडायचं का? तर नाही. मग माझी जी आपत्ती व्यवस्थापनाचं कौशल्य होतं ते कौशल्य मी सगळं पणाला लावलं. मग काय केलं, मला वाटते की महाराष्ट्रातल्या पुराच्या किंवा आपत्तीच्या इतिहासात army, navy, air force, border security force, NDRF, SDRF, home guard, सगळ्या ज्या यंत्रणा आहेत त्या अगदी ठीक आहे. पहिल्या दिवशी मला थोडा उशीर झाला, याचं कारण होतं की कोल्हापूरकरांना सवय आहे पुराची, काय होत नाही, 2 दिवस येतो आणि निघून जातो. या एका परसेप्शन्समुळं पहिला दिवस माझा शांततेत केला, पण दुसऱ्या दिवशीपासून या सगळ्या यंत्रणा आल्या. मग ते चिखली असेल, आंबेगाव असेल, निलेवाडी असेल किंवा ही जी गावं आहेत, जी गावं पूर्ण पाण्याने वेढली होती, म्हणजे ती गावी बघितलं, फोटो आहेत माझ्याकडे की मलाही धडकी भरते की गाव कुठे हे दिसत नव्हतं, रस्ता कुठे हे दिसत नव्हतं, ती माणसं जगली कशी.
ती बाहेर निघाली कशी वेळेत? तर त्याच्या आधी मी पण फिरत होतो, सगळ्या यंत्रणेला जागा करत होतो, सगळ्या लोकांना जागा करत होतो. तो भाग सोडला तरी या सगळ्या रेस्क्यू फोर्सेस आणि जिल्ह्यातले जी काही NGOs आहेत यांची मदत आणि मग सरकारी यंत्रणा यांची मदत, याच्यामुळं या सगळ्या लोकांना सुरक्षित स्थळी मला हलवता आलं. आणि या सुरक्षित स्थळी नुसतं हलवून नाही, जवळपास 325 ट्रान्झिट कॅम्प्स आम्ही सुरू केले. 325 ट्रान्झिट कॅम्प्समधून त्यांना रोज अन्न पुरवणं आणि त्याच ट्रान्झिट कॅम्पमध्ये त्यांना कॅश स्वरूपात मदत वाटणं हे पहिल्यांदा झालं असेल. नाहीतर पूर येतो, आपत्ती होत जाते आणि नंतर महिन्या दोन महिन्यानं लोकांना मदत मिळते, पण त्या मदतीविषयी पण कुणी तक्रार केली नाही. आणि ही जी कौशल्य वापरली गेली त्याच्यामुळं आपली जी आपत्ती आहे, मग ती कोविडमध्येही तसंच झालं. कोविडमध्ये सुद्धा सगळे लोक एकमेकाला साथ देत होते. सगळीकडे अख्ख्या राज्यामध्ये मेडिकल फॅटर्निटीनी आम्ही ट्रीटमेंट करणार नाही कोविडला, कारण आमची मुलं बाळ आहेत की, असा अप्रोच तयार झाला होता. त्याच्यामुळं डॉक्टर्सनी दवाखाने OPD बंद केले होते. ग्रामीण भागात डॉक्टर जायला तयार नव्हते. पण आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोविडच्या विरुद्ध लढायला पहिल्यांदा सगळे डॉक्टर, प्रायव्हेट डॉक्टर्स तयार झाले. सरकारी डॉक्टर तर होतेच होते, सगळ्यांनी आपापल्या OPD सुरू केल्या आणि कोविडच्या आपत्तीविषयी लोकांच्या मनामध्ये जी भीती होती ती थोडीफार प्रमाणात का होईना लोक पुन्हा आपलं जीवन रुटीन करायला तयार झाली. त्यामुळे या मेडिकल फ्रॅटर्निटीने सुद्धा फार मोठी मदत आपल्याला त्या कालावधीत केली. तर हे सगळं सांगायचं तात्पर्य तुम्हाला एवढंच आहे की आपण विद्यार्थ्यांनी हे तीन स्किल्स मी सांगितले, हार्ड स्किल, सॉफ्ट स्किल आणि सोशल स्किल, हे वापरून जर आपण आपलं लाईफ, आपलं आयुष्य जगायचा प्रयत्न केला तर काही अवघड नाही. रडायला वाटलं तर रडा, हसायला वाटलं तर हसा. आपल्याला आयुष्यामध्ये यश किंवा अपयश या दोन्ही गोष्टी येणार. प्रत्येक गोष्ट किंवा प्रत्येक वेळी मी यशस्वी होईनच असं काही सांगता येत नाही, पण ते स्वीकारून जर आपण पुढे जायला लागलो तर निश्चितच त्याचा आपल्यावर आणि आपल्या भोवती असणाऱ्या समाजावर चांगला परिणाम होतो. पाटील साहेबांनी सुद्धा सांगितलं आणि शालमली मॅडमनी पण सांगितलं की हा स्पर्धा परीक्षेमध्ये मुलांना कसं तयार करायचं याच्यासोबतचं आपलं आज प्रबोधन चाललंय आणि मग त्याच्यामधून येणारा ताणतणाव किंवा त्याच्याविषयी आपण काय तयारी करायला पाहिजे. पण काळोखे सर, मला वाटतं की स्पर्धा परीक्षा म्हणजे फक्त शासकीय नोकरी मिळण्यासाठी करायची स्पर्धा नाही.
आणि हे ज्यावेळी तुम्ही मुलांना सांगायला सुरुवात कराल, बाबा रे तू कर, शासकीय सेवा करायची स्पर्धा कर, त्याची परीक्षा दे, पण शासकीय सेवेच्या व्यतिरिक्तही शेकडो हजारो पटीनं असणारी स्पर्धा बाहेर आहे, खाजगी क्षेत्रात आहे, NGOमध्ये आहे किंवा वैयक्तिक उद्योगधंद्यामध्ये आहे, कौशल्य आत्मसात करण्यामध्ये आहे, वेगवेगळ्या इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन्स आहेत. नुसतं युनायटेड नेशन्स घेतल्या तरी जवळपास एक 60 ते 70 त्याच्या सबसिडरी ऑर्गनायझेशन्स आहेत. जग दिसायला खूप मोठं दिसतं, पण जेव्हा आपण जगाचा विचार करायला सुरुवात करतो त्यावेळी ते खूप छोटं वाटायला लागतं. आणि मग हे जग ज्यावेळी आपल्याला छोटं वाटायला लागेल त्यावेळी खरा आपण विजय संपादन केलेला असतो. त्याच्यामुळं फक्त स्पर्धा परीक्षेत प्रयत्न करायचे आणि त्यातून नाही झालं आपलं तर प्लॅन बी करायचा, या मताचा मी नाही. माझं मत असं आहे की आपलं आयुष्य हे सुरुवात करतानाच सगळ्या गोष्टींना कसा सामना करता येईल मला याच्यासाठी आपण तयार करायचं. आणि मग ठीक आहे, स्पर्धा परीक्षा आहे, मी बसणार त्या स्पर्धा परीक्षेला, माझं पहिलं टार्गेट IAS होणार आहे, IPS होणार आहे, डेप्युटी कलेक्टर होणार आहे, ते होणार. आणि ते नाही झालं तरी माझ्याकडे जे कौशल्य आहे ते कौशल्यपणाला लावून मी माझ्या आयुष्यात दुसऱ्या मार्गाने सुद्धा यशस्वी होणार. हे जो प्रत्येक विद्यार्थी आहे तो मनाशी याची खुणगाठ बांधेल तोच जीवनात यशस्वी होईल. आणि पालकांनी सुद्धा आपल्या मुलांना तयार करताना या पद्धतीने तयार करायला पाहिजे. या स्पर्धा परीक्षेच्या नादात मी 2 वेळा रडलो. पहिल्यांदा रडलो, आता आमच्या वेळी फक्त 10 पोस्ट असायच्या डेप्युटी कलेक्टरच्या, त्यातल्या 4-5 अशा रिझर्वेशनमध्ये असायच्या आणि 5 ते 6 ओपनला असायच्या. माझ्या वेळी 6व्या नंबरच्या कॅन्डिडेटला, म्हणजे पूर्ण राज्यामध्ये 6वा ज्याचा नंबर होता मेरिट लिस्टमध्ये, त्याला आणि मला सारखे मार्क्स पडले. दुसऱ्या काही कारणाने त्याचं रेकमेंडेशन त्या कॅन्डिडेटचं डेप्युटी कलेक्टरला झालं, माझं त्या वर्षी डेप्युटी कलेक्टरला झालं नाही. पण मनाशी एक खुणगाठ बांधली होती, झालो तर डेप्युटी कलेक्टर होईल, नाही तर नोकरी करणार नाही. माझ्या धमक आहे, मी दुसरीकडे बाहेर जाऊन पण काही करू शकतो. दुसऱ्या वर्षी डेप्युटी कलेक्टरची ॲडव्हर्टाईज आली नाही, पोस्टच नव्हत्या, मी परीक्षेलाच बसलो नाही. 2 वर्ष, एक वर्ष ॲडव्हर्टाईज आली नाही, एक वर्ष फक्त डेप्युटी CEO आणि DYSP आले. मला डेप्युटी CEO नाही व्हायचं, मी बसणार नाही परीक्षेला.
आणि ज्यावेळी, आणि मला माहीत होतं की मी होणार आहे का नाही होणार आहे, त्याच्या आधी मी सेल्स टॅक्सला होतो नोकरीला. ज्यावेळी मला इक्वल मार्क्स पडले त्यावेळी माझं सिलेक्शन तहसीलदारला झालं, पण मला माहीत होतं मी डेप्युटी कलेक्टर होणार आहे. मी सेल्स टॅक्सचा राजीनामा दिला आणि तहसीलदारला जॉईन झालो. कारण का की ते फील्ड एक आहे. माझा जो इमोशनल इंटेलिजन्स आहे, इमोशनल कोशंट आहे, तो या समाजाशी नाळ बांधणारा आहे. मी सेल्स टॅक्समध्ये राहून मोनोटॉनस काम करू शकत नव्हतो, म्हणून मी तहसीलदारला ऑप्ट केला आणि इकडे आलो. मला लोकांनी नावं ठेवली, काय मूर्ख आहे, क्लास 1चा जॉब सोडून क्लास 2ला आला. तर पगार हे काही एकमेव उद्दिष्ट नव्हतं माझं, पण मी त्यांना सांगायचो की मी जरी तहसीलदार झाला असलो तरी मी डेप्युटी कलेक्टर पुन्हा होणार, ही काळ्या दगडावरची रेग आहे. तेवढा एवढा कॉन्फिडन्स तुला कुठून आला? मी म्हणायचो आहे माझ्याकडे, पण नाही झालं तर त्याच्यापेक्षाही चांगलं यशस्वी व्हायचं माझ्यात धमक आहे, म्हणून मी चाललोय. मी पुन्हा परीक्षेला बसलो, मी राज्यात दुसरा आलो. तर माझ्या बॅचला पहिला आलेला कॅन्डिडेट रिझल्ट लागल्यानंतर MPSCत विचारायला गेले की आता याचे ऑर्डर्स वगैरे कधी येतील. ती नवीन होती व्यक्ती, आम्ही जरा सीझन्ड होतो 2-3 अटेम्प्ट दिल्यामुळे. ते MPSCत विचारायला गेले की ह्या कधी ऑर्डर्स येतील, कधी आम्हाला इंटिमेशन लेटर, कारण आधी बाहेर MPSCच्या लिस्ट लागायची, आतासारखं व्हॉट्सअप बिट्सअप काही नव्हतं त्यावेळी. ती MPSCच्या इथल्या नाही तर कलेक्टर ऑफिसला यायची लिस्ट, ती जाऊन तिथं बघावी लागायची. तर ती व्यक्ती MPSCच्या तिथल्या सेक्रेटरीकडे गेली, त्यांना भेटली. ती पहिली आल्या म्हटलं त्यांनी या या बसा बसा वगैरे झालं सगळं. सगळं झाल्यानंतर त्यांनी विचारलं की मला प्रश्न पडलाय, तुम्ही कशा काय पहिले आला? आणि हे मला त्या व्यक्तीने सांगितलंय की दौलत देसाई पहिला यायला पाहिजे होता, तुम्ही कसे काय पहिला आला? ते मला येऊन सांगायला लागले मी पहिला आले तर त्याला दुःख झालं का माहीत नाही, पण तू पहिला आला नाही याचं दुःख त्याला झालं की तू का पहिला आला नाही. मला सांगायचं एवढंच आहे की जे काही करायचं ते जिद्दीनं करायचं आणि मला ते मिळणारच या पद्धतीनं करायचं. मग प्लॅन ए असेल किंवा प्लॅन बी असेल, या दोन्हीपैकी हे दोन्हीची जिद्द तेवढीच पाहिजे. प्लॅन ए होत नाही म्हणून प्लॅन बी बिलकुल नाही. माझे दोन प्लॅन तयार आहेत, हा प्लॅन तर यशस्वी होईलच होईल, हा नाही झाला तर तोही मी यशस्वी करणार आहे. असे दोन प्लॅन ज्यावेळी आपल्या हातात असतील आणि आपण मॅडमनी सांगितल्याप्रमाणे ताणतणाव किंवा काय जे काय असेल ते सगळं बाजूला ठेवून ज्यावेळी काम करायला लागू आणि फक्त स्पर्धा परीक्षा सरकारी नोकरी म्हणून नाही, समाजात अजून अनेक गोष्टी आहेत की ज्या आपल्याला चांगल्या पद्धतीने करता येतात. सरकारी नोकरी आणि दुसरे एक शेवटी जाता आता सांगतो, ही विशेष करून पालकांना माझी विनंती आहे की ज्यावेळी तुम्ही मुलांना लहानपणापासून स्पर्धा परीक्षेला तयार करत असाल आणि शासकीय नोकरीतच जायचं असं ज्यावेळी तुम्ही त्यांना हे कराल, त्यावेळी एकच करा की त्या मुलामध्ये खरोखरच पब्लिक सर्व्हिस करायची झील आहे का, म्हणजे त्याची मनापासून तयारी आहे का, आणि ती काय. मला सांगायला खेद वाटतो किंवा वाईट वाटतो की आम्ही बरेच लोक ज्यावेळी पब्लिक सर्व्हिसमध्ये येतो तेव्हा ठीक आहे, प्रतिष्ठा पाहिजे असते, मोठेपणा पाहिजे असतो किंवा मी काहीतरी समाजासाठी करेन ही भावना असते, पण त्याला एक कुठेतरी वेगळी साईड असते, वेगळा काळा एक डाग असतो. तर तशी कोणाची जर अपेक्षा असेल की पब्लिक सर्व्हिसमध्ये केल्यामुळं मला काही वेगळं मिळेल, अशी जर अपेक्षा करून आपण पब्लिक सर्व्हिसमध्ये येणार असो तर पब्लिक सर्व्हिसमध्ये न आलेलं बरं. हे प्रामाणिकपणे काम करायची जर आपली इच्छा असेल, तुमच्या मुलाचा कल तुमची शासनसेवेत येऊन जर प्रामाणिकपणे काम करायची हे असेल आणि तुमचे तिसरं स्किल, सोशल स्किल जर जागृत असेल, समाजासाठी काम करायचं, समाजासाठी काहीतरी आपण देणं लागतोय म्हणून काम करायचं, अशी जर आपल्या तयारी असेल, मग त्याच्यासाठी आपल्याला काहीही त्याग करावा लागला तरी चालेल किंवा बाकी भौतिक ज्या आपल्या सुविधा असतात किंवा भौतिक जी सुखं असतात ती सुखं नाही मिळाली तरी चालतील, अशी ज्यावेळी मानसिक तयारी होईल त्याचवेळी पब्लिक सर्व्हिसमध्ये या. अन्यथा जग खूप मोठं आहे, खूप कक्षा मोठा आहे. मला रिटायर होताना काहीतरी 1.5 का 1.75 लाख रुपये पगार होता, पण आज ITमध्ये गेलेला मुलगा पहिलं पॅकेज आहे ते 1-1 कोटी रुपयाचं घेतो. पैसेच जर पाहिजे असतील तर प्रायव्हेटमध्ये लागेल तेवढे पैसे मिळतील तुमच्याकडे स्किल असेल तर. पण तिसरं स्किल जर तुम्हाला वापरायचं असेल किंवा तिसरं स्किल तुमच्या जडणघडणीत आला असेल तर स्पर्धा परीक्षा द्या, नाहीतर सरळ ठरवा की मी उद्योजक होणार आहे, मी प्रायव्हेट सर्व्हिस करणार आहे. खूप आहे आणि तिथंही अशीच तयारी करावी लागते. असं नाही की फक्त स्पर्धा परीक्षेलाच काळुके सरांची पुस्तकं वाचावी लागतात, तिथं तर त्याच्यापेक्षा स्पर्धा असते. तिथं जो चांगली स्पर्धा करतो त्याला कोटीचं पॅकेज मिळतो आणि नुसता ग्रॅज्युएट होऊन जो जातो तो कारकुनीच करत राहतो शेवटपर्यंत. तिथंही सगळं तपासलं जातं, तुमचा ॲप्टिट्यूड काय आहे, तुमचा इमोशनल कोशंट काय आहे, आणि ती ज्या त्या पदाला सूट होतात त्यांनाच लीडरशिप पोझिशनमध्ये पद दिलं जातं. त्याच्यामुळे दोन्हीकडेही आपल्याला प्रयत्न करण्यासाठी संधी असते, प्रोव्हायडेड तुमची जडणघडण तुम्ही कशी करता, आपले पालक आपल्या मुलांना कसं तयार करतात हे बघून आपण आपलं ध्येय ठरवूया. आणि येस, स्पर्धा परीक्षा करायची आहे, शिष्यवृत्तीच्या परीक्षेला बसायचं आहे, बसा, पण तिसरं तुमचं जे सोशल स्किल आहे त्याला मात्र विसरू नका. आज संयोजकांनी या ठिकाणी मला बोलवलं, माझा सत्कार केला, तुमच्याशी चार शब्द बोलण्याची संधी दिली, संवाद साधण्याची संधी दिली, त्याबद्दल समूह संयोजकांचं आणि तुमच्या सगळ्यांचे आभार मानून रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.